महाराज म्हणतात की तुम्ही देहभान शून्य व्हा आणि देहभान शून्य जेव्हा तुम्ही व्हाल तर याचेच नाव काय आहे? योग आणि तप आहे. आणि म्हणून काय म्हणतात ते पुढं, योग तप याची नावे गळीत व्हावे अभिमाने, करणे ते हेची करा सत्य बरा व्यापार, तरी खंडे एरझार निगे भार देहाचा, तुका म्हणे मान मान हे बंधन नसावे. तर आपण सर्वतोपरी देहभान शून्य होणे मग याचेच नाव योग आणि तप आहे. देहभान शून्य म्हणजे आपण आपल्या शरीराकडे लक्ष न देणे, देहापासून अलिप्त राहणे, तर यालाच तप आणि योग असं म्हटलं जातं म्हणतात. आणि जर तुम्हाला खरोखर परमार्थ करायचा असेल तर तुम्ही हेच करा. देहभान शून्य जेव्हा तुम्ही व्हाल तोच खरा परमार्थ आहे आणि हाच उत्तम आणि खरा व्यापार आहे. हे असे केले तरच देहाचा बंध नाहीसा होईल व जन्मरूपी जन्ममृत्यूरूपी येरझार नाहीशी होईल. मान अपमानाचे बंधनच मनाला नसावे. तर तुकाराम महाराज म्हणतात की मान अपमानाचे बंधन हे कधीही संताच्या जवळ नसतात. तर अशा प्रकारे जर तुम्ही राहिलात तरच तुम्ही ह्या जन्ममरणाच्या जो फेरा आहे त्या फेऱ्यातून तुम्ही चुकाल आणि तुम्ही देहभान शून्य व्हावं असं तुकाराम महाराज या अभंगातून सांगतात. रामकृष्ण हरी.